दोनशे वीस कोटीचा फ्रॉड हा भाजपने आणि प्रशासकाने मिळून केला आहे. त्या त्यामध्ये आम्ही ईडीला त्यांची संबंधित विभागाची संबंधित अधिकाऱ्यांची आम्ही ईडीला देखील तक्रार केलेली आहे. दुसरं, महानगरपालिकेचे आयुक्त ही पिंपरी चिंचवड महानगरपालिका चौदा हजार कोटींचं कर्ज या महानगरपालिकेवरती करून त्यांच्यावरती कसल्याही प्रकारचे आरोप व्हायला लागल्यानंतर भाजपने त्यांची तत्काळ नाशिकला कुंभमेळ्यासाठी बदली केली. म्हणजे त्यांचं बदली फक्त त्यांचं डिमोलेशन नसून त्यांचं प्रमोशनच एक प्रकारे भाजपने शेखर सिंहांचं केलं. दुसरे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे यांनी दोनशे बासष्ट कोटींच्या कामांना म्हणजे अतिरिक्त आयुक्तांना एक कोटीच्या आतमधल्या कामांनाच मंजुरी देता येते, परंतु दोनशे बासष्ट कोटींच्या काम दोनशे बासष्ट प्रकरण ते आहेत, दोनशे बासष्ट कोटींची त्यांनी ती त्यांच्या अधिकारामध्ये घेऊन त्याला ती मान्यता दिली. याची संबंध आम्ही मुख्यमंत्र्यांना या संबंधित प्रकरणाची तक्रार केलेली आहे आणि याची विशेष चौकशी करावी म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांना मागणी केली आहे. आणि हे भ्रष्टाचाराचे मुद्दे घेऊन येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही नागरिकांपुढे जाऊ, भाजपला त्या ठिकाणी उघडं पाडू आणि भाजपच्या हस्तकांमार्फत म्हणजे प्रशासक ज्या पद्धतीने तीन वर्ष त्यांनी काम केलं ते आम्ही जनतेसमोर उघडं करू. चौदा हजार कोटींचं कर्ज या महानगरपालिकेवरती झालेलं आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की शंभर टक्के एवढाच भ्रष्टाचार या महानगरपालिकेत भाजपने आणि प्रशासकाने केलेला आहे. पाणी जेव्हा देवेंद्र फडणवीस या पिंपरी चिंचवड शहरात येऊन नागरिकांना जाहीर सभांमधून सांगतात की आम्ही तुम्हाला दोन वेळचं पाणी देऊ, परंतु अजून सुद्धा आपण उशाला आहे, परंतु अजून कोरड घशाला आहे, अशी परिस्थिती या पिंपरी चिंचवड शहरात आहे. जॅकवेलच्या माध्यमातून पवनावरून बंदिस्त पाईपलाईनचं जे काम आहे त्याला वेळोवेळी मुदतवाढ दिली जाते. नऊ वर्ष झाले या महानगरपालिकेतील भाजप सरकार असेल, प्रशासक असेल, आजपर्यंत काम पूर्ण करू शकत नाही. पिंपरी चिंचवड अक्षरशः कचऱ्याच्या विळख्यात पडलेली आहे. दुसरा ट्रॅफिक मध्ये अडकलेलं पिंपरी चिंचवड आहे आणि हे पाप भाजप आणि प्रशासकांचं आहे. मी जर या महापालिकेवरती महापौर आम्ही आम आदमी पार्टीचा बसवला तर ज्या अधिकाऱ्यांनी आणि ज्या प्रशासकांनी किंवा ज्या येथील नगरसेवकांनी, स्थानिक राजकीय पुढाऱ्यांनी भ्रष्टाचार केला हे सिद्ध झालं तर आम्ही नक्की यांना शंभर टक्के यांना जेलमध्ये बसवल्याशिवाय राहणार नाही. आणि सर्वसामान्य म्हणून ही ताकद आमच्यामध्ये आहे आणि आम्ही ते करू शकतो. चौदा हजार कोटीचं जर महानगरपालिकेवरती कर्ज आहे तर तेवढंच आपली आशिया खंडातली सर्वात श्री म्हणजे एक नंबरची महानगरपालिका म्हणून ओळखली जात होती, पण तिची आज अवस्था काय झाली, जेवढं कर्ज आहे तेवढाच भ्रष्टाचार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत झालाय. मुख्यमंत्र्यांना माझं जाहीर आव्हान आहे, याची या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची कॅग मार्फत चौकशी करा. तुम्हाला जो काय झालेला भ्रष्टाचार आहे तो तुमच्या पुढे उघड होईल आणि पिंपरी चिंचवड शहरातील जनतेसमोर उघड होईल. याला राज्यामध्ये पिंपरी चिंचवड शहरात जर पाहिलं तर याला कारणीभूत हा भाजपच जास्त भ्रष्टाचाराला कारणीभूत आहे असं मी ठामपणे सांगेन आणि कोणत्याही उघड वाहिनीवरती बोलायला तयार आहे. भाजपचे काही शहर त्यांनी शहराध्यक्षांनी यावं, शिवसेनेचे शहराध्यक्षांनी यावं, राष्ट्रवादीचे शहराध्यक्षांनी यावं आणि उघड या पिंपरी चिंचवड सम पिंपरी चिंचवडकरांसमोर लाईव्ह डिबेटमध्ये भ्रष्टाचार कसा झाला नाही हे त्यांनी सिद्ध करावं आणि भ्रष्टाचार कसा झाला हे आम्ही सिद्ध करून दाखवू. काही कुटुंब हे पिंपरी चिंचवड शहर चालवत आहेत, काही मोजके कुटुंब आहेत, मी त्यांची नावं घेणार नाही, पण काही मोजकी कुटुंबांनीच या पिंपरी चिंचवडवरती राज्य केलं आणि काही कुटुंबच पिंपरी चिंचवड शहर चालवताना दिसत आहेत. पण इथून पुढे आम आदमी पार्टी सर्वसामान्यांना पर्याय देऊन सर्वसामान्य पिंपरी चिंचवड चालवतील असं आम्ही त्यांना सरकार देऊ. त्याकडं मनी पॉवर आहे, मसल पॉवर आहे. कालचीच परवाचीच गोष्ट, फुरसुंगी उरळी देवाची, त्या ठिकाणी आम आदमी पार्टीचा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला माघार घेण्यासाठी म्हणजे त्याला अक्षरशः धमकावलं गेलं, तुझा संतोष देशमुख करू असं त्या ठिकाणी त्या ठिकाणी आमच्या उमेदवाराला धमकावलं गेलं. हाच प्रकार यांच्याकडनं या पिंपरी चिंचवड शहरामध्ये करून नागरिकांना धमकावून, काही इतर पक्षातील उमेदवारांना धमकावून आपल्या पक्षात ओढून घेऊन त्यांचं म्हणजे त्यांना स्वच्छ करून, क्लीन करून, पैशांची खरेदी करून आणि धमकावून धाकधपडशाही करून यांना शंभर प्लसचा नारा द्यायचा असेल असे त्या वल्गना करत असतील, परंतु पिंपरी चिंचवड मधला नागरिक सुज्ञ आहे, या कोणत्याही गोष्टींना घाबरणार नाही आणि यांच्या पैशाला सुद्धा हा पिंपरी चिंचवड मधला मतदार भुलणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगेल. आमचा या ठिकाणी एकच म्हणणं आहे की आमची या ठिकाणी एकच मागणी आहे की भाजप सत्तेपासून शंभर टक्के आम्ही त्यांना सत्तेपासून दूर ठेवू. जागा किती किती येतील काय येतील मग तो अंदाज मी लावणार नाही, परंतु आम्ही त्यांना भाजपला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सत्तेपासून आम्ही त्यांना दूर ठेवू.